मित्रांनो नमस्कार. राजमाता गोट फार्म मध्ये 120 उस्मानाबादी शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. ऑफर काय आहे ते सांगितले आहे पुढे. हे पहा, 120 नगाचा हा नवीन लॉट आहे राजमाता गोट फार्म मध्ये, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. वॅक्सिनेशन डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व. यामध्ये काही 2 दात, काही 4, काही 6, काही 8 दात झालेल्या शेळ्या आहेत, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या. काही गाभण आहेत 3 महिन्यापासून वेला जवळ आलेल्या, काही खाली आहेत, काही पिल्लांसहित. आपल्याला हवे तशा, आपल्याला पसंत पडेल त्या शेळ्या आपण खरेदी करू शकता, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 शेळ्या हव्या असतील तरी आपल्याला मिळतील बुकिंग केल्यानंतर. सरासरी वजन आहे 30 ते 50 किलोपर्यंत, 30 ते 50 किलोपर्यंत. आणि ऑफर आहे मित्रांनो, समोर दिसत असलेल्या या ब्रीडर बोकडापैकी एक बोकड आपल्याला कमीत कमी 50 नग खरेदी केल्यानंतर मोफत दिला जाईल. यामध्ये एक बिटलचाही ब्रीडर आहे आणि बाकी उस्मानाबादी. राजमाता गोट फार्म, गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9370388865. तर या नंबरवर संपर्क करा. कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास योग्य दरात आपल्याला शेळ्या भेटून जातील. तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.